नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. कोथिंबीरवडी म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटते, पण कोथिंबीरवडीमध्ये चणाडाळीचे पीठ वापरले जाते, त्यामुळे काही जणांना त्याचा त्रास होतो. मग अशा वेळेस कोथिंबीरवडी खाणे टाळले जाते. पण आज आपण चणाडाळीचे पीठ अजिबात न वापरता अगदी कुरकुरीत त्याचबरोबर खुसखुशीत कोथिंबीरवडी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याचबरोबर कोथिंबीरवडी कट करण्यासाठी आपण सुरीचा वापर करणार नाही, तरीसुद्धा अगदी व्यवस्थित अशी ही कोथिंबीरवडी कटसुद्धा केली जाणार आहे. सर्वच जण अगदी आवडीने खाऊ शकतील अशी ही कुरकुरीत खुसखुशीत कोथिंबीरवडी कशी बनवायची ते आपण लगेचच बघूया. त्यासाठी इथे मी कोथिंबीर व्यवस्थित अशी निवडून स्वच्छ करून घेतलेली आहे आणि आता आपण ही कोथिंबीर सुरुवातीला धुवून घेणार आहोत. 2 ते 3 पाण्याने आपल्याला अगदी स्वच्छ अशी ही कोथिंबीर धुवून घ्यायची आहे. हलक्या हाताने आपण ही कोथिंबीर धुवून घेणार आहोत आणि त्यानंतर एका चाळणीवर आपल्याला ही कोथिंबीर काढून घ्यायची आहे, म्हणजे यामधले जे एक्स्ट्राचे पाणी आहे तर ते पूर्णपणे निघून जाईल. आता 5 मिनिटं आपण चाळणीवर ही कोथिंबीर अशीच ठेवूयात. तोपर्यंत आपण एक खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, त्याचबरोबर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालून घेतलेलं आहे. आणि खलबत्त्यामध्येच अशा पद्धतीने मी ठेचून हे जाडसर असे कुटून घेणार आहे. आता इथे तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकतात, पण मिक्सरमध्ये सुद्धा तुम्हाला हे जाडसर दळून घ्यायचे आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते आहे, इतपत आपल्याला हे जाडसर मिश्रण इथे हवे आहे. त्यानंतर आता मी कोथिंबीर ही बारीक अशी चिरून घेणार आहे. कोथिंबीर आपण जेवढी शक्य होईल तेवढी बारीक चिरायची आहे, म्हणजे कोथिंबीरवडी तयार झाल्यानंतर कट करताना ती व्यवस्थित अशी आपल्याला कट करता येईल. अशा पद्धतीने सगळी जी कोथिंबीर आहे तर ती बारीक चिरणार आहोत. आता कोथिंबीर घेताना सुद्धा आपल्याला शक्यतो कोथिंबीरची जे देठ आहे तर त्याचा वापर करायचा नाही, तर जे पानं जे आहे तर त्याचा जास्तीत जास्त इथे वापर करायचा आहे. आता आपण व्यवस्थित सगळे प्रमाण जुळून यावे यासाठी कोथिंबीर ही एखाद्या भांड्याने मोजून घ्यायची आहे. तर इथे मी मेजरिंगचा कप घेतलेला आहे, त्या कपाच्या साहाय्याने 2 कप एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर इथे आहे. त्यानंतर आता काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, त्याचबरोबर आपण कुटून घेतलेले जे मिश्रण आहे ते घालायचे आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. आता आपल्याला हलक्या हाताने दाबून हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे. यामुळे सगळे जे मसाले आहेत तर कोथिंबीरला अगदी व्यवस्थित असे लागले जातील. त्याचबरोबर असं हे दाबून हलक्या हाताने आपण चोळून जर ही कोथिंबीर घेतली तर याला पाणीसुद्धा सुटणार आहे. यामुळे यामध्ये आपल्याला पीठ किती घालायचे याचासुद्धा अगदी व्यवस्थित असा अंदाज येईल. तुम्ही बघू शकतात अगोदर बऱ्याच जास्त प्रमाणात दिसणारी कोथिंबीर आता आपल्याला थोडी दिसते आहे.
आता यामध्ये मी सुरुवातीला 1 कप एवढे ज्वारीचे पीठ घालून घेणार आहे. आपल्याला अंदाजानुसारच यामध्ये पिठांचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर ही कोथिंबीरवडी कुरकुरीत व्हावी यासाठी पाव कप एवढे मी यामध्ये तांदळाचे पीठसुद्धा घालून घेतलेले आहे. आता इथे पिठाचे प्रमाण थोडेफार तुम्हाला कमी अधिक हे लागू शकते. आता आपल्याला इथे पीठ कमी वाटते आहे म्हणून मी अजून 1 कप एवढे ज्वारीचे पीठ यामध्ये घालून घेतलेले आहे. कोथिंबीरीला किती प्रमाणात पाणी सुटले आहे त्यानुसार सुद्धा पिठाचे प्रमाण कमी अधिक हे होऊ शकते. तर 2 कप जर दाबून कोथिंबीर घेतली तर त्यासाठी 2 कप एवढे ज्वारीचे पीठ हे अगदी योग्य प्रमाण आहे. आता आपण यामध्येच 1 चमचा तेलसुद्धा घालून घेणार आहोत. हे सर्व मिश्रण आपल्याला छान असे एकजीव करायचे आहे आणि याचा घट्टसर गोळा करायचा आहे. त्यासाठी यामध्ये मी अगदी थोडेसे पाणी घालणार आहे. त्यासाठीच मी हातावर अगदी थोडे पाणी घेऊन यामध्ये घालणार आहे. खूप जास्त पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही, नाही तर हे मिश्रण सैलसर होऊ शकते. तर अशा पद्धतीने आपण घट्टसर असा पिठाचा गोळा हा मळून तयार करून घेतलेला आहे. इथे मला पाव कपापेक्षा सुद्धा कमी पाणी लागलेले आहे. या पिठाला फक्त ओलसरपणा यावा एवढेच आपल्याला पाणी वापरायचे आहे. आता हे पीठ मळून तयार झालेले आहे आणि तुम्ही बघू शकतात की कितपत आपण हे पीठ घट्टसर केलेले आहे. पुन्हा आपण तेलावर हे पीठ व्यवस्थित मळून मऊसर करून घेणार आहोत. आणि आता आपण याचे 3 भाग करून घ्यायचे आहे, कारण की आता आपल्याला कोथिंबीरवडी तयार करण्यासाठी रोल हा तयार करून घ्यायचा आहे. हातावरच अशा पद्धतीने मी हा रोल तयार करून घेणार आहे. आता हा रोल तयार करताना आपल्याला या रोलला कुठेही असे तडे जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण की मग अशा वेळेस कोथिंबीरवडी वाफवल्यावर ती कोथिंबीरवडी तुटू शकते, म्हणून आपल्याला इथे ही काळजी घ्यायची आहे. हातावरच तुम्हाला किती जाड बारीक कोथिंबीरवडी हवी आहे त्यानुसार असा हा रोल तयार करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा रोल तयार करणार आहे आणि रोल तयार झाल्यानंतर त्याला मी तीळ लावून घेणार आहे. म्हणजेच तिळीमध्ये हा रोल आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे घोळवून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी बाकीचे सुद्धा रोल हे तिळीमध्ये घोळवून घेणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला मी गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे, कारण की आता आपल्याला ह्या कोथिंबीरवडी वाफायला ठेवायची आहे. एक कुकरचा डबा घेतलेला आहे, त्याला आतल्या बाजूने व्यवस्थित असे तेल लावून घेतलेले आहे आणि ही जी कोथिंबीरवडी आहे तर ती यामध्ये ठेवायची आहे. पण 2 कोथिंबीरवडीमध्ये आपल्याला थोडेसे अंतर राहू द्यायचे आहे. दुसऱ्या बाजूला पाण्याला सुद्धा उकळी आली आहे. लगेचच हा कुकरचा डबा आपण ठेवून घेणार आहोत आणि त्यावर झाकण ठेवायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि साधारणतः 15 मिनिटे आपल्याला ह्या वड्या वाफवून घ्यायच्या आहे. 15 मिनिटांनंतर झाकण काढून बघायचे आहे तर तुम्ही बघू शकता वड्या छान अशा फुललेल्या आहेत. हात लावून बघायचे आहे, हाताला पीठ अजिबात चिकटत नाही, म्हणजे वड्या पूर्णपणे अगदी व्यवस्थित आतपर्यंत शिजलेल्या आहे. आता हा कुकरचा डबा आपण बाहेर काढणार आहोत आणि ह्या वड्या पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायच्या आहे. गरम असताना वड्या हे आपल्याला अजिबात कट करायच्या नाही.
पूर्णपणे रूम टेम्परेचरला आल्यानंतर आता आपण हे वड्या कट करायला घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकतात अगदी छान अशा या कोथिंबीर वड्या इथे तयार झालेल्या आहे. जसे की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले की आपण सुरीचा वापर न करता सुद्धा कोथिंबीरवडी कट करू शकतो, तर आता आपण ते बघूयात. त्यासाठी इथे मी आपण जो नेहमी शिवणकामाला वापरतात तो दोरा घेतलेला आहे आणि तो वडीला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गुंडाळून घ्यायचा आहे आणि विरुद्ध दिशेने हा दोरा आपल्याला ओढून घ्यायचा आहे आणि हा दोरा ओढल्यानंतर लगेचच ही कोथिंबीरवडी व्यवस्थित अशी कट होते. तुम्हाला किती जाड अथवा पातळ साईजची ही वडी हवी आहे त्यानुसार हा दोरा गुंडाळून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की सुरीपेक्षा सुद्धा अगदी व्यवस्थित अशी ही कोथिंबीरवडी इथे कट झालेली आहे आणि आपल्याला यामध्ये जास्त मेहनत सुद्धा लागत नाही. कोथिंबीरवडी कट करण्याची अशी साधी सोपी पद्धत तुम्हाला आवडली का? आणि या अगोदर तुम्ही या पद्धतीने कोथिंबीर वड्या कधी कट करून बघितल्या आहेत का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि कोणीही अगदी कमी वेळेत अशा ह्या वड्या कट करू शकतो. ज्यावेळेस आपल्या सुरीला व्यवस्थित धार नसते तर आपण कोथिंबीरवडी किंवा कोणतीही वडी जर कट केली तर अशा वेळेस ती तुटण्याची शक्यता असते, पण अशी ही दोऱ्याने जर वडी कट केली तर कुठेही तुटत नाही आणि अगदी व्यवस्थित अशी कट होते. आता मी तेलसुद्धा दुसऱ्या बाजूला गरम करायला ठेवलेले होते. तेलही अगदी व्यवस्थित गरम झालेले आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि तेलामध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या या कोथिंबीर वड्या घालून घ्यायच्या आहे. आता आपल्याला एक बाजू हलकीशी तळून झाल्यानंतर पलटवून दुसऱ्या बाजूने सुद्धा ह्या वड्या छान अशा तळून घ्यायच्या आहे. वड्यांना छान असा तांबूस रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत आपण ह्या वड्या तळून घेणार आहोत. अशी ही कोथिंबीरवडी बनवताना आपण कुठेही चणा डाळीच्या पिठाचा वापर केला नाही तरीसुद्धा ही चवीला अगदी चविष्ट, त्याचबरोबर कुरकुरीत खुसखुशीत अशी तयार होते. आणि इथे आपण ज्वारीचे पीठ घातले आहे त्यामुळे ही कोथिंबीरवडी सर्वच जण खाऊ शकतात. आणि हो, जर तुम्हाला अशी ही डीप फ्राय केलेली कोथिंबीरवडी खायची नसेल तर तुम्ही शॅलो फ्राय करून सुद्धा ही वडी खाल्ली तरीसुद्धा चविष्ट लागते. आणि अगदी तुम्ही डाएट कॉन्शियस असाल तर अशा वेळेस न तळता फक्त कट करून घेतलेली ही वडी अशीच खाल्ली तरीसुद्धा ती चविष्टच लागणार आहे. पूर्णपणे तळून ह्या वड्या थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवून तुम्ही 8 दिवस सहज खाऊ शकता आणि याचा कुरकुरीपणा तुम्ही इथं ऐकलाच असेल. अशी ही वडी तुम्ही सुद्धा नक्कीच तयार करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि Zakaas Recipesसोबत.